Symptoms हे फार महत्त्वाचे आहेत. सिम्पटम्समध्ये तीन खूप महत्त्वाच्या गोष्टी येतात, ज्याला आम्ही मेडिकल टर्ममध्ये पॉलिडिप्सिया, पॉलिफेजिया आणि पॉलियुरिया म्हणतो. एकदम सोप्या भाषेमध्ये पॉलिडिप्सियाचा अर्थ आहे अति तहान लागणे, पॉलिफेजियाचा अर्थ आहे अति भूक लागणे आणि पॉलियुरियाचा अर्थ आहे की लघवीला सतत सतत येणे.
अच्छा.
तहान लागण्याचा अर्थ असा आहे की थंडीचं वातावरण आहे किंवा आपण थोड्या वेळापूर्वीच पाणी पिलेलो आहोत आणि सतत सतत आपल्याला तहान लागते किंवा घशाला कोरड पडते. भूक लागायचं असं आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्यावेळी आपले खाण्याच्या वेळा आहेत, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर, त्या सोडून सतत आपल्याला खायची इच्छा होतीये किंवा पोट भरल्यासारखं नाही जाणवत आहे, हे दोन. आणि पॉलियुरिया ह्याचा अर्थ रात्री ज्यावेळी आपल्याला झोप लागल्यानंतर झोपेतून जाग येऊन लघवीसाठी जाव जावं लागत असेल एक, किंवा सतत लघवी होत असेल, या दोन गोष्टी तुम्हाला जाणवायला लागल्या तर डेफिनेटली तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा.